MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कैलासवासी माणिकराव दादा खपले फाउंडेशन तर्फे पूरग्रस्त भागातील भूम, परंडा, वाशी, कळंब या तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी 501 स्कूल बॅग व शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. आयोजक श्री राहुल भैया विनोदराव खपले, माननीय नगरसेवक, शहर प्रमुख तुळजापूर व मित्र परिवार. हे सर्व साहित्य खासदार श्री ओमदादा निंबाळकर यांच्या संपर्क कार्यालयात जमा करण्यात आले. यावेळी श्री नवनाथ आप्पा जगताप, श्री अनमोलजी साळुंके, राज खपले, श्री अनंत क्षीरसागर, विनायक कोळी, सचिन मोटे उपस्थित होते. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे MAHARASHTRA POLICE TIMESचे प्रतिनिधी राजेंद्र पारवे यांनी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.